मित्रांनो, बिग बॉसमध्ये झालेले आहे आता मिडवीक इव्हिक्शन आणि ते कोणाचं झालेले आहे जाणून घेऊया पुढे या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी घेऊन आलो बिग बॉस मराठीमधील काय लेटेस्ट अपडेट. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, आजच्या बिग बॉसच्या एपिसोडमध्ये आपल्याला जान्हवी, सूरज चव्हाण आणि डीपी दादाचं जर्नी व्हिडिओ बघायला मिळणार आहे आणि त्यांचा जर्नी व्हिडिओ झाल्यानंतर आपल्याला बिग बॉसमध्ये मिडवीक इव्हिक्शन बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, बॉटमचे जे तीन सदस्य असणार आहे ते म्हणजे असणार आहे डीपी दादा, वर्षाताई आणि जान्हवी. या तिघांमधून कोणी ना कोणी मिडवीकमध्ये घरी जाणार आहे. मित्रांनो, जान्हवी आणि वर्षाताईच्या हातामध्ये पाठी दिसत आहे आणि त्या दोघींमधून कोणी ना कोणी घरी जाताना आपल्याला दिसू शकते आणि त्या दोघांमधून सर्वात जास्त रडताना तर जान्हवीच दिसत आहे. त्यामुळे असं वाटतंय की जान्हवी आता बिग बॉसच्या घरामधून बाहेर जाणार आहे आणि जान्हवीला विश्वास पटत नाही की ती एवढ्या लवकर बिग बॉसच्या घरातून बाहेर जाईल, त्यामुळे ती खूप जास्त रडताना दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की वर्षाताई आणि जान्हवीमध्ये मिडवीक इव्हिक्शन जर कोणाचं व्हायचं असेल ते कोणाचं होईल, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.